बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंचाची हत्या करणारे आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांना अमानुष यातना देऊन त्यांची हत्या करण्यात आली. त्या घटनेला जवळपास 21 दिवस होत आहे, तरी या प्रकरणातील मुख्य आरोपीला अजूनही पोलिसांनी अटक केली नाही. तसेच तेथील संशयित आरोपी यांच्यावर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असताना सुद्धा त्यांच्यावर कारवाई का होत नाही, असा प्रश्न जनआंदोलन आधार संघर्ष समिती महागाव अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी मांडला आहे. तसेच सदर प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी व आरोपींना पाठबळ देणाऱ्या सत्तेतील मंत्र्यांवर खुनाचा गुन्हा नोंद करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन जनआंदोलन आधार संघर्ष समिती महागाव यांनी माननीय तहसीलदार साहेब महागाव यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय CP Radhakrishnan यांना दिले आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच श्री संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे मर्डर केला. त्या घटनेला आज 20 दिवस झाले, अजूनपर्यंत मुख्य आरोपी हा पकडला गेला नाही. यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा या सर्व जिल्ह्यातील मराठा समाजाचे संशयित आरोपी म्हणून धनंजय मुंडे, त्यांचा मित्र कराड यांच्यावर आहे. सत्तेत असल्यामुळे या लोकांना कोणी हात लावायला तयार नाही. पहिले तर या गद्दाराला सत्तेच्या बाहेर काढा आणि त्यानंतर निष्पक्ष अशी चौकशी करा, अशी मागणीचं निवेदन आज जनआंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीने, महागाव तालुक्याच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यात आलं. यामध्ये आम्ही सांगितलं की या लोकांना बाहेर काढा आणि न्याय द्या, नसता महाराष्ट्र बंदची हाक आम्ही यावेळेस आता देणार आहोत. 8 दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. अशा साधारण व्यक्तीच्या पाठीमागं एवढ्या मोठ्या धनाढ्य लोक, मंत्री लोक असतात, यांना न्याय मिळत नाही. तिथले ते आमदार सुरेशजी धस यांचं मी जाहीर अभिनंदन करतो की त्या व्यक्तीनं पाठीमागं त्यांच्या राहून या मर्डरला वाचा फोडली आणि न्याय देण्याचं काम करत आहेत. त्यांना, त्या व्यक्तीला तुम्ही Z+ कॅटेगरीची सुरक्षा द्या. त्यांच्या जीवाला कमी जास्त जर काही झालं तर हे मुंडे परिवार त्याला जबाबदार राहील, अशी मी या आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी सर्वांना, महाराष्ट्रातील जनतेला माहिती देतो आणि न्याय देतील अशी मी.